Solapur police आयुक्तालयाने वाहतूक नियमन मोहिमेत वाहतुकीच्या नियमाचा भंग केल्याप्रकरणी गुरुवारी दिवसभरात ६०५ केसेस दाखल केले आहेत. त्यात CCTVद्वारे कारवाई संपूर्ण सोलापूर शहरात ९९ केसेस इतकी असून दिवसभरात 5,34,200 रुपये दंड आकारण्यात आला असल्याची माहिती कक्ष प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटलं आहे. व्हेकल ॲक्टनुसार दाखल केसेसची आकडेवारी याप्रमाणे. यामध्ये ट्रिपल सीटचे 53 केसेस, वाहन चालविताना मोबाईलवर बोलणे 75 केसेस, रिक्षा चालविताना गणवेश परिधान न करणे 32 केसेस, फॅन्सी नंबर प्लेट सर्व प्रकारच्या वाहनावरील 77 केसेस, वाहनाच्या संबंधित अनधिकृत हस्तक्षेप म्हणजे बुलेटच्या सायलेन्सरबाबत 30 केसेस आणि कर्णकर्कश हॉर्न वाजविणे 2 केसेस, तर CCTVद्वारे कारवाई संपूर्ण शहरभरात 99 केसेस आणि इतर कलम अंतर्गत 207 केसेसवर कारवाई झाली आहे. अशा प्रकारे ६०५ केसेस दाखल आहेत. त्यामधून एकूण दंड 5,34,200 रुपये दंड वसूल करण्यात आलाय. मंगळवारी 4.76 लाख, बुधवारी 5.35 लाख आणि गुरुवारच्या दंड आकारणीचा आकडा 5.34 लाख रुपये इतका असून दंड आकारणीचा रुपयातील आकडा 16 लाख रुपयांकडे वाटचाल करतोय.